परभणी पोलिसांनी राबवलेल्या विशेष मोहिमेला मोठं यश आलं असून या मोहिमेमध्ये तब्बल एकशे सत्त्याऐंशी मोबाईल पोलिसांनी हस्तगत केले आहेत. चौदा विशेष पथकांची स्थापना करत पोलीस अधीक्षक आर राकसुदा यांनी ही मोहीम सुरू केली होती. या पथकांनी राज्यासह राज्याबाहेरील कारवाई करत हे मोबाईल हस्तगत केले आहेत. हे सर्व मोबाईल आज पोलीस मुख्यालय मैदानावर मूळ मालकाला सुपूर्त करण्यासाठी एका विशेष कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर सर्व मोबाईल त्या त्या पोलीस स्टेशन अंतर्गत मूळ मालकांकडे सुपूर्त करण्यात आले. यावेळी पथकामध्ये काम केलेल्या सर्व पोलिसांचा प्रमाणपत्र देऊन गौरव देखील करण्यात आला.
चौदा तक परभणी पोलीस दलातर्फे एक मिसिंग मोबाईलच्या मोहीम राबवण्यात आला होता आणि त्यामध्ये उनतीस अंमलदार आणि चौदा टीम हमने फॉर्म करण्यात आलेले होते आणि उस ड्राइव के द्वारा एक सौ सत्तासी मोबाइल्स, जिसका कीमती अड़तीस लाख के आसपास है, उतना मोबाइल्स हमने हस्तगत किए हैं और आज संबंधित कंप्लेनेंट को हम वितरण करने का कार्यक्रम रखे हैं। और ये अड़तीस लाख वर्थ मोबाइल्स जो हैं, ज़्यादातर परभणी, नांदेड़ एंड इनसाइड महाराष्ट्र और इवन महाराष्ट्र के बाहर से हमने हस्तगत किए।
नाही, हे फक्त परभणी जिल्ह्यातलेच आहेत मोबाईल का इतर जिल्ह्यांमधले सुद्धा आहेत?
नहीं, ये फक्त परभणी जिल्ह्याचे जो रजिस्टर्ड मिसिंग मोबाइल्स है, उसका यादी है.
एकूण आतापर्यंत किती अ, सगळे जप्त केले दोन ड्राईव्हमध्ये तुम्ही मोबाईल?
अ, पहला ड्राइव की आंकड़ा मेरे पास अभी नहीं है, मैं देख के बताती हूँ, बट लगभग तीन सौ पचास मोबाइल्स फक्त ड्राइव की थ्रू हमने हस्तगत किए होंगे और इसके अलावा बिना ड्राइव का ज़्यादा मोबाइल्स हमने हस्तगत किए हैं टोटल.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.